दंडवत हो. पातलेपण निषेधू.
पातलेपण निषेधू. पातलेपण म्हणजे अनावडी, देवाजवळ राहून लोक दंडवत करत नाही.
गावी एकी गोसावियासी अवस्थान असे.
एक दिवशी देवाला गावात अवस्थान होतं.
तेथची दायंबाही होते.
त्याच गावात दायंबा राहत होते.
परी वेळेचे गोसावियाच्या दर्शना न येती.
वेळेवर देवाच्या दर्शनाला येत नाही होते.
मग एकू दिवसू दर्शनाले.
एक दिवशी देवाच्या दर्शनाला आले.
दंडवते घातली.
मग देवाला दंडवत घातली.
श्रीचरणा लागले.
मग देवाच्या श्रीचरणाला लागले.
सर्वज्ञे म्हणितले.
मग देव काय म्हणतात?
हंगा भोजया.
हंगा भोजया.
येथासोनी येथच्या दर्शना न याते काई.
इथं राहून आमच्या दर्शनाला येत नाही.
दायंबा बोलती ना उगेची.
दायंबा बोलत नव्हते, शांत बसली.
मग सर्वज्ञे म्हणितले.
मग देव काय म्हणतात?
पातलेपणे येथीची अवज्ञा घडे.
तुम्ही इथं राहून आम्हाला दंडवत करत नाही.
तव येथ नसिजे किंगा भोजया.
तुम्ही आम्हाला दंडवत केला नाही तर अवेधी होतो, अवज्ञा होती.
ऐसे गोसावी निरूपण केले.
असं देवाने निरूपण केलं. लयचं तात्पर्य हे आहे की आपण कोणत्याही आश्रमात मठात राहिलो तर आपण देवाला, साधू संताला दंडवत करायचा. दंडवत.